क्षेत्र माळंदीत आत्मारामगिरी महाराजांचा जन्मोत्सव हजारो भाविकांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. कर्जत तालुक्यातील प्रति पंढरपूर म्हणून ओळखले जाणारे व लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले श्री क्षेत्र येथील ब्रह्मरूपी विदेही आत्मारामगिरी महाराज यांचा 74वा प्रगट दिन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हजारो भाविकांच्या उपस्थितीत प्रगट दिन सोहळ्यानिमित्त श्री लालगिरी स्वामी संस्थेच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. टाळ मृदुंगाच्या गजरात वाजत गाजत लालगिरी स्वामी आत्मारामगिरी महाराज यांचा जयघोष करत भक्तिमय वातावरणात लेझिम पथकासह गावातून रथ मिरवणूक प्रदक्षिणा काढण्यात आली होती. यावेळी पांडुरंगाच्या गजर करत जयघोषाने मांदळी नगरी ही दुमदुम गेली होती. मिरवणुकीनंतर पूजाविधी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते करून पुष्पवृष्टी करत फटाक्यांची आतषबाजीने प्रगट दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्याचप्रमाणे हरिभक्त परायण अभिजित महाराज गिरी यांच्या हरिकीर्तन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मंदिरात फुलांची सजावट तसेच आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली होती. परिसरातील भाविक भक्त दर्शनाकरिता दिवसभर येत असल्याने येणाऱ्या सर्व भाविक भक्तांसाठी श्री लालगिरी स्वामी बुवा मठ संस्थेच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. आत्मारामगिरी महाराज यांच्या प्रकट दिनानिमित्त दर्शनासाठी पहाटेपासून राज्यासह जिल्हाभरातून भाविक भक्तांचा व पायी दिंड्यांचा ओघ वाहत होता. प्रत्येक येणाऱ्या भाविकांना सुलभरित्या दर्शन घडवून आणण्यासाठी तसेच महाप्रसाद वाटप करण्यासाठी येथील ट्रस्टचे अध्यक्ष धनेश गांगर्डे, सचिन राजेंद्र गांगर्डे, कार्यकारी अधिकारी शिवाजी गांगर्डे, हौसराव गांगर्डे, प्राध्यापक मुकुंदा गांगर्डे, विजय गांगर्डे, रमेश शिंदे, केशव गांगर्डे, जनार्दन शिंदे, शिवाजी शिंदे, दीपक घोडके, हरिभक्त परायण मनोहर रासकर, नामदेव गांगर्डे, भगवान गांगर्डे, सोमनाथ गांगर्डे, पंडित वाघ, सुधीर बचाटे, संजय क्षीरसागर तसेच सर्व विश्वस्त मंडळ व पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, मांदळी व पंचक्रोशीतील ग्रामस्थ, भाविक भक्तगण यांनी विशेष परिश्रम घेतले.
नगरीमध्ये मांदळी आणि मांदळी पंचक्रोशीतून आलेल्या सर्व वारकरी भाविकांचं प्रथमतः या ठिकाणी श्री लालगीर स्वामी ट्रस्ट यांच्या वतीनं हार्दिक असं स्वागत. गेली 73 वर्ष होऊन 74 वर्षामध्ये बाबांचे या ठिकाणी पदार्पण होत आहे. खऱ्या अर्थानं मांदळी नगरीचं भाग्य म्हणण्यापेक्षा ज्ञानेश्वर माऊलीचे थोरले बंधू निवृत्तीनाथ महाराज खऱ्या अर्थानं गुरुनी शिष्यापाशी यावं एवढा अधिकार या मांदळी नगरीमध्ये आपल्याला बाबांनी करून दिलेला आहे. याचं साक्षीवंत उदाहरण जर सांगायचं झालं तर गेली महाराष्ट्रातून अनेक दिंड्या पंढरी नगरीमध्ये मार्गस्थ होत आहेत. आपलं भाग्य इतकं थोडे की दिंडी जायच्या अगोदर त्या ठिकाणी बाबांचा 74 वर्ष बाबांनी जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकारे बाबांनी या ठिकाणी आपला हा संपूर्ण देह आज जर पाहिले गेलं तर 700 वर्ष पूर्ण होत आहेत. जगद्गुरु तुकाराम महाराज ज्ञानेश्वर माऊली यांच्या पायी दिंडी सोहळा आज आपल्याला हजारो लाखोंच्या संख्येने पाहायला मिळतोय. पण एक आनंदाची बातमी अशी, याची देही याची डोळा साक्षात लालगीर स्वामीच्या पादुका बाबांच्या रथामध्ये घालून, 2 मिनिट थांबा, लालगीर स्वामीच्या पादुका या ठिकाणी रथामध्ये घालून पंढरपूरकडे प्रयाण करत असताना बाबांनी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं नव्हे तर गेल्या एकादशीच्या टायमाला बाबांनी स्वतः आपल्या पंचक्रोशीतील वारकऱ्यांसाठी कशी व्यवस्था आहे, 25 वर्ष पूर्ण होत आहे दिंडीला, बाबा गेल्या वर्षी दिंडीला जाऊन त्यामुळे एकादशीला गेले, पांडुरंगाने पाहिल्यानंतर बाबांनी त्यांच्याकडे पाहिलं आणि खऱ्या अर्थानं सर्व भाविकांची अत्यंत अत्यंत अशा प्रकारच्या उत्कृष्ट अशा प्रकारच्या त्या निवासाची व्यवस्था बाबांनी पाहिली. खऱ्या अर्थानं या ठिकाणी सांगायचा आनंद एकच आहे की मांदळी पंचक्रोशीतील सर्व भाविक या ठिकाणी भाग्यवान आहेत. म्हणून या ठिकाणी बाबांच्या या ठिकाणी अवतार कार्य 74 वर्षे पूर्ण होते. ह्याचे साक्षीदार म्हणण्यापेक्षा समोर जी वास्तू उभी आहे त्या वास्तू सुद्धा आपण या ठिकाणी पाहतो. खऱ्या अर्थानं या पंचक्रोशीतील आनंद सोहळा इतकं उत्कृष्ट अशा प्रकारचं नियोजन या ट्रस्टचे अध्यक्ष सचिव, या गावचे सरपंच, या ठिकाणचे गावचे समस्त अधिकारी, चेअरमन या सर्व नागरिकांनी या ठिकाणी आलेल्या सर्व वारकऱ्यांचा या ठिकाणी यथोचित अशा प्रकारचा शब्द सुमनाने गौरव केल्याबद्दल
सालाप्रमाणे यावर्षी ओम चैतन्य आत्मारामगिरी महाराज यांचा प्रकट दिन अतिशय उत्साहात साजरा झाला. आलेल्या भाविक भक्तांचे मी देवस्थानच्या वतीने स्वागत करतो आणि सर्व भाविकांना एक नम्र विनंती करतो, सर्वांनी कीर्तनाचा लाभ घ्यावा व कीर्तन संपल्यानंतर महाप्रसाद घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये.
गिरीजी बाबा यांचा 74वा प्रकट दिन जन्मोत्सव सोहळा 73 पूर्ण होऊन 74 सुरू झाले. 74 वय बाबाजींचं सुरू झालं. या सुवर्ण उत्सवात आपल्या सर्वांना सहभागी व्हायचे योग गावले याबद्दल श्री लालगीर बाबा ट्रस्टतर्फे आलेल्या सर्व भाविकांचे व भक्तगणांचे हार्दिक हार्दिक असे स्वागत करतो आणि पुढील कार्यक्रमाचा सगळ्यांनी आनंद घ्यावा अशी ट्रस्टतर्फे विनंती करतो आणि थांबतो.
प्रतिनिधी मोहम्मद पठाणसह Nayum Pathan, news today 24, Karjat.